नमस्कार, आपण पाहत आहेत सोलापूर C M news network.
सोमवारी रात्री व पहाटे मुसळधार पावसाने अक्कलकोट तालुक्याला झोडपले. सकाळी बोरी नदीच्या पुलावरून पाणी वाहत होते. अक्कलकोट ते गाणगापूर रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली. आठ तास पुलावर पाणी होते. याबरोबरच अनेक ओढ्यावरून पाणी वाहत असल्याने अनेक गावांचा संपर्क तुटला. बोरी नदी परिसरात मोठ्या प्रमाणात पाच तास पावसाचा कहर झाला. यामुळे अक्कलकोट ते गाणगापूर रोडवरील उमरगे पुलावरून आठ तास चार फूट पाणी वाहिले. त्यामुळे वाहतूक बंद करण्यात आली होती. दोन्ही बाजूच्या वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. डोंबरजवळगे येथील दोन्ही ओढ्यावरून पाणी वाहत होते. सातन दुधनी ते मैंदर्गी पुलावर पाणी असल्याने संपर्क तुटला होता. दर्शनाळ पुलावर पाणी होते. अक्कलकोट ते सलगर ओढ्यावरील पुलावर चार तास पाणी होते. बोरगाव ते घोळसगाव पुलावरून पाच दिवस झाले सातत्याने पाणी वाहत आहे. काळेगाव ओढा दुथडी भरून वाहत आहे. सांगली ते काळेगाव रस्त्यावर पाणी होते. हालहळ्ळी ते मैंदर्गी रस्ता बंद झाला होता. सदलापूर ओढ्यावरून मोठ्या प्रमाणात पाणी वाहत होते. तालुक्यातील अनेक गावातील ओढ्यावरून पुलावरून पाणी वाहत होते. रात्रभर झालेल्या पावसाने कुरनूर धरणात मोठ्या प्रमाणात पाणी येत होते. त्यामुळे पहाटेच्या वेळेस बावीसशे क्युसेकने पाणी नदीपात्रात सोडण्यात आले. त्याचबरोबर त्याखाली असलेल्या शिरसी, सदलापूर, बोरगाव, किणी, काळेगाव अशा अनेक ओढ्यातील पाणी बोरी उमरगे येथे एकत्रित येत पुलावरून वाहत असल्याचे पाहायला मिळाले. सकाळी सहा ते दुपारी चार या वेळेत वाहतूक ठप्प झाली होती. उमरगे, रामपूर, इटगे येथील पोलीस पाटील यांनी ठाण मांडून पुलावर लक्ष ठेवले होते.
नमस्कार, मी या ठिकाणी इटगी या परिसरात थांबलेला आहे. या ठिकाणी इटगी आणि रामपूर आणि बोरीउमरगे या परिसरातील संपर्क तुटलेला आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अ, पिकामध्ये आणि गुलाबाच्या भागामध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. सर, कधीपासून पाणी आलेलं आहे सांगू शकता का? आपलं नाव सांगा.
हा, मा- माझं नाव महादेव शिवशंकर कोळदे.
अ, हे पाणी कधी आलेलं आहे? सकाळी आलेलं आहे का?
सकाळी आलेले.
बरं, किती एकर आहे तुमचं बाग?
सकाळी जवळजवळ सात हा मागचं पाच सव्वा पाच एकर आहे.
काय काय आपण लावले होते या ठिकाणी?
वा- गु- गुलाब आहे एक दीड दोन एकर आणि बाकीचं ऊस आहे, मका आहे, हे सगळं पाण्यातच गेले आहे.
हम्म. हम्म. पूर्ण पाण्याखाली गेलं.
पूर्ण पाण्याखाली गेलेले.
तुमची काय मागणी आता? काय भरपाई मिळाली पाहिजे?
काय तर गव्हर्नमेंटनं भरपाई मिळाली पाहिजे. आता सगळं एवढं नुकसान झालं म्हणल्यावर काय तर गव्हर्नमेंटचं नुकसान मिळालं तर बरं आहे.
अ, गेल्या गुरुवारी आपल्या घरात पाणी सुद्धा शिरलेलं होतं.
हा, गेल्या गुरुवारी पूर्ण माझ्या घरात दीड ते दोन फूट पाणी होतं आपल्या.
अ, या भागातील तलाठी आणि सर्कल अ, तुमच्या इकडे आले होते का पंचनामा करण्यासाठी?
अजून तर का कोण आले नाही पंचनामा.
हा. शेतकऱ्यांची नुकसान भरपाई मिळावी यासाठी शेतकऱ्यांची मागणी होत आहे. हो, नमस्कार.
माझं नाव सार्थक शिंदे आहे. मी या ठिकाणी स्थानिक रहिवासी असून तर अ, दरवेळेस पावसाळ्यामध्ये या ठिकाणी जो मागचा पूल आहे तो नेहमी पाण्याखाली जातो. त्यामुळे जे या या ठिकाणचे जे विद्यार्थी आहेत त्यांच्या अ, कॉलेजला जाणं, शाळेत जाणं हे खूप दिवसेंदिवस अवघड होत चाललेलं आहे. अ, प्रशासनाने या या गोष्टीची दखल घेऊन या ठिकाणी पूल बांधलं पाहिजे व आम्हा विद्यार्थ्यांना जो त्रास होत आहे त्याबाबत अ, लक्ष देऊन या ठिकाणी त्या प्रॉब्लेमचं निवारण केलं पाहिजे. धन्यवाद. एवढीच शासनाकडे मागणी आहे.
इथं उड्डाणपूल झालं पाहिजे.
या ठिकाणी उड्डाणपूल झाला पाहिजे, कारण जो सध्याचा पूल आहे तो हाईटला कमी असून वारंवार तो थोडं जरी पाऊस झाला तर तो पाण्याखाली जातो. अ, उड्डाणपूल झाला तर संपर्क कायम स्थापित राहील. अ, त्यामुळे उड्डाणपूल हा नक्कीच या ठिकाणी झालेला पाहिजे झाला पाहिजे.
या ठिकाणी सांगवी आणि बोरोउमरगीच्या परिसरात आज सकाळपासून या पुलाचे काम सुरू होतं. मुरुमवर टाकण्यासाठी ट्रकवर आले होते, पत्र पाण्याखाली गेलेले आहे आणि अ, शासनाचं काम मात्र पावसामध्येच काम सुरू आहे. नमस्कार, मी या ठिकाणी बोरोउमरगीच्या साईटला आलो. या पावसामध्ये त्यांचं काम चालू आहे. प्रशासन शासनाचे काम मात्र पावसामध्येच करतात, उन्हाळ्यामध्ये का झालं नाही? आता या सध्याला बघा, हे मशीन कसं पाण्याखाली आहे, म्हणजे यांचे काम पावसाळ्यामध्येच होतात का? सध्या या ठिकाणी आपण कशासाठी आलो होतो सर, या ठिकाणी सांगू शकता का?
गाड़ी है मेरा गाड़ी.
कितना बजे आए थे गाड़ी? कई के लिए आए थे आप?
आठ बजे. आठ बजे.
गाड़ी कई के लिए आए थे आप?
इधर माल डालना है.
कई का माल, क्या काम चल रहा था इधर?
क्या कुछ भी पुल का काम चल रहा था इधर.
पुल का काम चल रहा चल रहा था.
जी.
फिर सुबह कितना बजे आए आप?
आठ बजे का आया इधर.
क्या डाल रहे थे आप इधर?
मुरम मुरम डाल.
मुरुम मुरुम डाल रहे थे.
मुरम डाल.
अभी बड़ा पुल होने वाला है क्या?
बड़ा होने वाला है.
फिर इनका काम क्या पाउस बरसात में होता है क्या पुल का?
अभी चलने वाला था ना अभी.
काम को किसका है, शासन का है क्या?
वो हमको मालूम नहीं, हम तो वो भी नहीं मालूम वो भी नहीं.
कोण दिले ठेकेदार, कोण दिले? हं? नमस्कार, मी या ठिकाणी शासनाचे काम मात्र पावसामध्ये पावसामध्येच काम चालू आहे. मात्र आता या आपण ड्रायव्हर यांची गाडी फसलेली आहे. सकाळपासून आप खाना बिना खाए की नहीं?
सुबह से कुछ नहीं खाया.
सुबह से खा नहीं, फिर इधर मुरुम डाल रहे थे? आज आज से मुरुम डाल रहे थे क्या?
हाँ, मुरुम डाल आज से.
फिर गाड़ी तुम्हारी क्या पानी नहीं है क्या?
अभी क्या डूब गया गाड़ी.
और मुरुम बिरुम खाली करे कि नहीं?
खाली कर दिया था मुरुम.
हाँ, कितना बजे आया पानी?
खाली करके निकल.
पानी कितना बजे आया?
पानी साढ़े आठ बजे से चालू हुआ है, आठ बजे से.
साढ़े आठ बजे आया. फिर इनका काम क्या, तुम्हारा काम क्या बरसात में होता है क्या पुल का? मुरुम टाकने का
हमारे को तो ऑर्डर आता है माल इधर डालने का, हमने ऑर्डर डाला उधर.
आज से ऑर्डर आया क्या आपका काम?
आज से ऑर्डर आया हमारा.
बरसात में काम करते क्या अभी? उधर पुल में पानी आ रहा है और मुरुम कैसा डाल रहे थे आप? पानी में डाल रहे थे क्या?
मुरुम पानी से नहीं, अभी स्टार्टिंग करा था इधर.
नमस्कार, या ठिकाणी आपण पाहत आहे त्या ट्रक कसं फसलेलं आहे आणि यांचे काम मात्र पावसामध्ये काम सुरू आहे. उन्हाळ्यामध्ये शासनाचे काम नसतात. आता पूल उड्डाण पूल जे चालू आहे, कामात सुरुवात झालेली आहे, परंतु यांचं काम पावसामध्ये होत आहे. आता आपण या ठिकाणी पाहत आहे खडी मुरुम कसं टाकत असताना ट्रक कसं पाण्याखाली गेलेली आहे. पहा. नमस्कार, मी गणेश भालेराव, अक्कलकोटवरून मी बोरोमर्गी या ठिकाणी थांबलेला आहे. या ठिकाणी रामपूर आणि बोरोमर्गीच्या मध्ये सकाळी आठच्या सुमारास काही अक्कलकोट तालुक्यात अनेक भागात मुसळधार गेल्या चार दिवसापासून पाऊस झालेला आहे. या ठिकाणी बोरोमर्गी आणि रामपूरचा संपर्क तुटलेला आहे. काका, किती वाजता पाणी आलेलं आहे सांगू शकता?
सात सात वाजता सकाळी सात.
सकाळी सात वाजता. आपण इथले शेतकरी का?
हम्म शेतकरी हा.
बरं, सकाळी सात वाजता पाणी साचलेलं आहे आणि या ठिकाणी पूर्ण गाव पाण्याच्या गाव पाण्याच्या आत आहे.
हम्म शेत हम्म हा, शिरले थोडं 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 शिरले ते.
पूर्ण गावात पाणी शिरले आहे का?
हा, एकदम शिरत नाही ते.
तुम्ही प्रॉपर कुठल्या गावचे? याच गावचे का?
ना, रामपूरचं.
रामपूरचा आहे.
हम्म
बरं, सकाळी आठ वाजेपर्यंत या ठिकाणी पाऊस पाणी पूर्णपणे फुलावर पाणी आलेलं आहे.
थोड्या आले. हम्म अजून आतापर्यंत अजून सगळं माझं शेत सुद्धा हे माझं आहे.
बरं, आता बरं, तुम्ही काय काय पेरलं होतं शेतात? काय काय पेरलं?
हे उडीद, तूर.
या ठिकाणी रामपूरच्या आसपासच्या शेतकऱ्यांचं सुद्धा नुकसान झालेलं आहे. उडीद आणि तूर हे सगळं पाण्याखाली गेलेलं आहे. काका, आपली काय मागणी आहे? तुम्हाला शासनाकडून नुकसान भरपाई मिळायला पाहिजे का?
ऊस. हा, पाहिजे, पा थो भाव थोडे तर पाहिजे ना.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
सुभाष रामचंद्र कोंडे.
प्रॉपर इथले शेतकरी येतो.
हो, पा प्रॉपर.
तर अक्कलकोट बोरोमर्गी आणि रामपूरच्या परिसरातील शेतकऱ्यांचे सुद्धा नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी आपण पाहत आहे, या ठिकाणी पूल मोठं झालं पाहिजे का? तुमची मागणी आहे का?
हा, चालू आहे पूल बांधायचं.
बांधायचं पूल मोठं चालू आहे का?
चालू आहे काय मशीनवर सगळे.
ऐन ऐन पावसाळ्यामध्ये यांचं बांधकाम सुरू होतं का?
हा, सगळं लागून केलं.
ऐन पावसाळ्यामध्ये पूल बांधायचं काम सुरू होतं.
हा, आत्ताच.
या ठिकाणी रामपूर आणि बोरोमर्गीच्या या परिसरात उड्डाण पूल बांधण्याची तयारी होती, मात्र या ठिकाणी आपण पाहत आहे. सर, आपण कुठून आलेले आहे आणि या ठिकाणी तुमचं काम चालू होतं? सकाळी किती वाजता पाणी आलेलं आहे आणि तुम्ही काय करत होतो?
हम हम ड्राइवर है, हमारी गाड़ियाँ एम पी से माल लेके आए हैं और सुबह आठ बजे से इधर खड़े हुए हैं।
सुबह आठ बजे तक ठहरे ले.
हम्म
इधर कितना बजे तक आप रुके ले?
सुबह आठ बजे से.
आठ बजे तक. इधर क्या आपकी मागणी क्या है? आप जो उड़ान पुल चाहिए क्या आपको? उड़ान पुल.
हाँ, ब्रिज बन जाए तो हमारे को दिक्कत ना आए गाड़ी उनको, ताकि जाम ना लगे, गाड़ी निकल जाए. सुबह से हम कोई खाया पिया नहीं, भूखे पड़े हैं यहाँ पे.
कितने ड्राइवर लोग आप, कितने गाड़े हैं आपके?
हमारी दो गाड़ी तो है और बाकी दूसरी लोकल गाड़ियाँ भी है.
लेकावाडी.
सुबह से परेशान और
या परिसरात बोरे आणि उमरगी या ठिकाणी ड्रायव्हर लोक सुद्धा या ठिकाणी फसलेले आहेत. या बोरे उमरगी आणि उड्डाण पुलाचे काम सुद्धा चालू होतं, मात्र या ठिकाणी ट्रक सुद्धा पाण्याखाली गेलेले आहे. आपण पाहत आहे या ठिकाणी कसं ट्रक पाण्याखाली गेलेले पहा.
लय सामान.
आणि या परिसरातील शेतकरी सुद्धा काय काय नुकसान झालं काका, तुमचं पाणी काय काय नुकसान झालं?
हे बघा, उडीद, तूर, उडीद, तूर आणि कांदे, ऊस सगळं सत्यानाश होऊन गेलं. काही हल्लं.
म्हणजे या ठिकाणी एमएससीबीचे सुद्धा खांबे पडलेले आहेत. आपण पाहता या ठिकाणी तारावर पाण्याखाली गेलेले आहेत आणि इथं दहा पंचवीस टक्के पाणी वाढलेलं आहे. या बोरे उमरगीचे पाणी मात्र या रोडच्या बाहेर आलेलं आहे, पूर्णपणे पाणी भरलेलं आहे. एमएससीबीच्या तारा सुद्धा पाण्याखाली गेलेले आहेत आणि अनेक इथून मुंबईवरून नागरिक आलेले आहेत. आपण त्यांची माहिती जाणून घेऊ. सर, आपण कुठून आलेले आहे सर, आपण सांगू शकता का?
मी मुंबईवरून आलो.
बरं, आता कुठे चालले होते सर आपण?
इकडे मंगळवार देवाची पालखी आहे, तिथे आलेलो.
हा, बरं, या ठिकाणी आता संपर्क तुटलेला आहे आणि मेंदर्गी आणि बोरउमरगी या ठिकाणी पाणी गेलेलं आहे. बोरगाव आणि या ठिकाणी सर्व ठिकाणी पूर्णपणे पाणी केलेलं आहे, शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे. आपण या ठिकाणी बघत आहे, आता तुमची गाड्या समोर थांबलेल्या आहेत. आपण मुंबईवरून आलेलो आहे, आता तुम्ही मंदिरीला चाललेलो आहे. मंदिरगीचा संपर्क या ठिकाणी मिरजगी आणि बोरउमरगी या ठिकाणी पूर्णपणे पाणी गेले गेलेलं आहे. तुमची काय मागणी आता सध्या तुम्ही कधी येऊन थांबलेले?
आता ब्रिज बनवायला पाहिजे इथून तिकडे ब्रिज व्हायलाच पाहिजे.
लक्ष द्या तुमचं. ते सध्या बंद केलेलं आहे. एमएससीबीच्या अधिकाऱ्यांनी सध्या बंद केलेलं आहे. या ठिकाणी पूल सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे, एमएससीबी तारा सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे आणि पूर्णपणे पाणी आता वाढलेलं आहे. सर, याच्यामध्ये तुमची मागणी काय? ब्रिज वाढवला पाहिजे सर, मोठा ब्रिज झाला पाहिजे, मोठा ब्रिज ब्रिज झाला पाहिजे, ही तुमची मागणी.
झाला पाहिजे.
आता तुम्ही काय करा, चालू करा. किती वाजता पाणी वाढलेलं?
साडेआठ वाजता येत होतं पाणी.
बर,
आम्ही तेव्हा आम्ही कामाला गेलोय. आता झाले आम्ही हा गाडी प्रॉपर मिरजीच आहे.
प्रॉपर इथले बोरो बरोबर मिरज आणि बोरो. मग आता गावाला कसं जाणार? पलीकडे कसं जाणार?
मग आता कसं काय तुम्ही सांगा.
मग आता अडकून बसलेलं
नाही मी अडकून बसले, आता कसं करायचं?
या ठिकाणी मिरज येथील, तुझं नाव काय सांगलं?
हा रुद्रप्पा श्यामा निंबाळ आहे.
कामाला आला होता?
हा, साडेआठ वाजता.
कामाला साडेआठ वाजता. साडेआठ वाजता नंतर नऊ दहा वाजता पाणी वाढलेलं आहे.
हा, ते साडेआठ वाजता येत होतं एवढं पाणी.
हम्म.
मी तवाचं गाडीचा संपर्क केला इकडं.
बर,
हा, साडेआठ वाजता वाढले आता आम्ही कसं काय जायचं इकडे सांगा तुम्ही.
तर प्रॉपर कुठल्या गावचा आहे?
मिरजीचं.
मिरज. आता मिरजीला कसं जाणार? पूर्णपणे पाणी साचलं आहे.
साखरे तुम्ही सांगा कसं जाईल?
तुझी काय मागणी आता इथं? उड्डाण पूल झाला पाहिजे,
आम्हाला बोरी फुल वाढवलं पाहिजे.
पूल वाढवला पाहिजे तिकडे, मोठा झाला पाहिजे, ही तुझी मागणी आहे.
हा, फुल वाढवलं पाहिजे आपल्याला सगळं केलं पाहिजे. हा हा, मागणी.
संपर्क तुटलेला आहे.
हा, तुम्ही.
या ठिकाणी बोरोमर्गीमधील नागरिक अडकून बसलेले आहे. आता या लहान लहान मुलं कसं जायचे? एक तर कामासाठी आलेले असतात, सकाळपासून येत आहेत. बोरोमर्गीमध्ये शासना शासनाने या ठिकाणी दखल घेऊन या ठिकाणी मोठं पूल झाला पाहिजे, ही अशी येथील प्रवासी नागरिकांची मागणी आहे. एकीकडे आज सोलापूर जिल्हा आणि तालुक्यामध्ये पालकमंत्री अक्कलकोट तालुक्यामध्ये दौरा आहे, परंतु बोरे उमरगीला एवढा पाणी आलेला आहे की या ठिकाणी पालकमंत्र्याचा कुठलाही या ठिकाणी दौरा नाही. किती तास आले तुम्ही? चार तास झाले ना? नाव कुठून आलं ते सांगा, पहिला माहिती घ्या. सातारा जिल्ह्यातून आलेलं आहे.
कवडमधून आली, कवडमधून
हा, इकडे कुठे जाणार होतो ते सांगा. कुठल्या गावचं तुम्ही? सातारा जिल्हा. सातारा जिल्हा. कधी किती किती वाजता? चार तास. बोरोमर्गी ना?
गंगापूर मागे जायचं आम्हाला.
बोरोमर्गी ना? उमरगी बोरोमर्गी. नमस्कार, मी या ठिकाणी बोरो उमरगीमध्ये थांबलेला. गेल्या चार दिवसापासून या ठिकाणी पाणी आपण पाहत आहे. चार दिवस झाले या ठिकाणी पावसाचे पाणी आणि इथून पाणी जात असताना पूर्णपणे या ठिकाणी रस्ता पूर्ण जाम झालेला आहे आणि सकाळपासून या ठिकाणी हे आपले ड्रायव्हर बांधव आहेत. कधीपासून थांबला सर आपण सांगा?
चार तास जाऊ थांबलो आम्ही. कवडामधून आलो आणि आलो होतो
पंढरपूर, पंढरपूर मधून आम्हाला जायचं होतं अक्कलकोटला, अक्कलकोटवरून आम्ही गंगापूरला जायचं होतं आम्हाला. तर या पाण्याच्या स्थितीमुळे आम्ही इथे अडकलेलो आहे, चार तास झाले. आता इथून आम्हाला जायचा मार्ग कुठून आहे?
सर, आता तुमची यांची मागणी आहे की या ठिकाणी बोरे उमरगे ते दुधनी आणि गाणगापूर आणि हैदराबादला जो रोड जातो, ही रोड या ठिकाणी फुल मोठं फुल होण्याची मागणी आहे. सर, आपलं काय मागणी आहे सांगा.
ह्यावरती मोठा पूल पाहिजे आणि ह्या मोठ्या पुलामुळे या लोकांचं कधीही म्हणजे अं, रहदारीचा संबंध आहे जायचा विषय तो अडून जाईल. इथे आता बारका एक मुलगा होता मगाशी, ते पाण्यामध्ये वाचला गेला. आता त्यासाठी काय करायचं प्रशासन सांगायला पाहिजे.
लहान मुलगा या ठिकाणी कशासाठी आला होता? इथं पोलीस प्रशासन आणि शासनाचे माणसं नाहीत.
या पोलीस प्रशासन इथं आहेच नाही. डायरेक्ट ते गाडीवरून आलेलं मुलगा होतं छोटा, तो मा मुलगा उतरला, तो पाणी बघून गाडी डायरेक्ट इथं आली. प्रशासन नाही, कोण नाही, काय नाही. प्रशासन नसल्यामुळे तो मुलगा इथं आला आणि पाण्यामध्ये गेला होता. त्या माणसाने आपल्याला इथं वाचून घेतलेलं आहे त्या मुलाला. ते प्रशासनाने ठरवायला पाहिजे काय करायचं. पाणी कधी उतरणार आणि माणसं कधी जाणार?
तुम्ही इथून डायरेक्ट आता रात सकाळी येऊन थांबलेला आहे.
हम्म.
आता कि- किती गाड्या आहेत तुमच्या असं अंदाज?
आमच्या दहा गाड्या आहेत अजून पाठीमागे. हम्म. तालुक्यातल्या काय तालुक्यातील लोक आले भरपूर देवदर्शन घ्यायला गंगनापूरला जाणार आहेत. पण आता त्यांना जायचा मार्गच नाही, आता कुठून जाणार त्यांनी?
या ठिकाणी आपण बघत आहे बोरामोळी बोरा उमरगी आणि मिरजगी आणि या ठिकाणी पाणी फुलपणे भरलेलं आहे. पूर्ण गावाचा संपर्क तुटलेला आहे. या ठिकाणी यांची मागणी आहे की या बोरा उमरगीमध्ये मोठा पूल झाला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. शासन अशाकडे लक्ष देतील का? सध्या बोरा उमरगीमध्ये गावामध्ये पाणी चाललेलं आहे. एवढं पाणी भरपूर झालं की गावात गावाच्या लोकांना एक आव्हान आहे की गावाच्या साईडचे लोक आहेत ते गाव गावाच्या बाहेर त्यांना जागा दिला पाहिजे. बोरे उमरगीमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. पूर्णपणे तो रस्ता पूर्ण पॅक झालेला आहे. पाणी आतापर्यंत अजून पुन्हा वाढू लागलेलं पाणी
मला हे पण आहे.
पाण्याखाली गेलेले आहे. या ठिकाणी कमीत कमी दहा टक्के ते चार टक्के पाणी वाढलं. अंदाज किती आहे? अंदाज किती टक्के?
यांनी सगळी वाढवा आव्हान करत आहे.
बोरे म्हणजे या ठिकाणी एमएसईबीचे सुद्धा खांब पडलेले आहेत. आपण पाहता या ठिकाणी तारावर पाण्याखाली गेलेले आहेत आणि इथं दहा पंचवीस टक्के पाणी वाढलेलं आहे. या बोरे उमरगीचे पाणी मात्र या रोडच्या बाहेर आलेलं आहे. पूर्णपणे पाणी भरलेलं आहे. एमएसईबीच्या तारा सुद्धा पाण्याखाली गेलेले आहेत आणि अनेक इथून मुंबईवरून नागरिक आलेले आहेत. आपण त्यांची माहिती जाणून घेऊ. सर, आपण कुठून आलेले आहे सर, आपण सांगू शकता का?
मी मुंबईवरून आलो.
बरं, आता कुठे चाललो होतो सर आपण?
इकडे मुंबईला देवाची पालखी आहे, इथे आलेलो.
हा, बरं, या ठिकाणी आता संपर्क तुटलेला आहे आणि मैंदर्गी आणि बोरोउमरगी या ठिकाणी पाहू गेलेला आहे. बोरगाव आणि या ठिकाणी सर्व ठिकाणी पूल पूर्णपणे पाणी केलेलं आहे, शेतामध्ये पाणी शिरलेलं आहे. आपण या ठिकाणी बघत आहे, आता तुमची गाड्या समोर थांबलेल्या आहेत. आपण मुंबईवरून आलेलो आहे, आता तुम्ही मंदिरीला चाललेलो आहे. मंदिरगीचा संपर्क या ठिकाणी मिरजगी आणि बोरोउमरगी या ठिकाणी पूल पूर्णपणे पाणी गेले गेलेलं आहे. तुमची काय मागणी आहे आता सध्या तुम्ही कधी येऊन थांबलेले?
आता ब्रिज बनवायला पाहिजे इथून तिकडे ब्रिज व्हायलाच पाहिजे.
लक्ष झालं का तुमचं? जे सध्या बंद केलेलं आहे, एमएससीबीच्या अधिकाऱ्यांनी सध्या बंद केलेलं आहे. या ठिकाणी पूल सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे, एमएससीबी तारा सुद्धा पाण्याखाली गेलेला आहे आणि पूर्णपणे पाणी आता वाढलेलं आहे. सर, याच्यामध्ये तुमची मागणी काय?
ब्रिज बनवायला पाहिजे लवकरात मोठा ब्रिज झाला पाहिजे,
मोठा ब्रिज झाला पाहिजे, ब्रिज झाला पाहिजे, ही तुमची मागणी. आता तुम्ही काय करा, चालू करा. किती वाजता पाणी वाढलेलं?
साडेआठ वाजता येत होतं पाणी.
बर,
आम्ही तेव्हा आम्ही कामाला गेलोय, आता झाले आम्ही हा झाले प्रॉपर मिरजीच
प्रॉपर इथले बोरोमध्ये मिरज आणि बोरोमध्ये. मग आता गावाला कसं जाणार?
मग आता कसं जाणार तुम्ही सांगा.
मग आता अडकून बसलेलं
नाही, मी अडकून बसले, आता कसं करायचं?
या ठिकाणी मिरज येथील, तुझं नाव काय सांग?
रुद्रप्पा श्यामा निंबाळ आहे.
कामाला आला होता?
हा, साडेआठ वाजता.
कामाला साडेआठ वाजता साडेआठ वाजता नंतर नऊ दहा वाजता पाणी वाढलेलं आहे.
हा, ते साडेआठ वाजता येत होतं एवढं पाणी. मी तवाचं गाडीचा संपर्क केला इकडं. हा, साडेआठ वाजता वाढले आता आम्ही कसं काय जायचं इकडे सांगा तुम्ही.
प्रॉपर कुठल्या गावचा आहे?
मिरजीचं.
मिरजीचा. आता मिरजीला कसं जाणार? पूर्णपणे पाणी साचले
आहे. साचले, तुम्ही सांगा कसं जाईल?
तुझी काय मागणी आता इथं? उड्डाण पूल झाला पाहिजे,
आम्हाला बोरी फुल वाढायला पाहिजे, हा, फुल वाढवलं पाहिजे, आपल्याला हा,
पूल वाढवला पाहिजे तिकडे. झाला पाहिजे, संपर्क तुटलेला आहे. या ठिकाणी बोरोमर्गीमधील नागरिक अडकून बसलेले आहे. आता या लहान लहान मुलं कसं जायचे? एक तर कामासाठी आलेले असतात, सकाळपासून येत आहेत. बोरोमर्गीमध्ये शासना शासनाने या ठिकाणी दखल घेऊन या ठिकाणी मोठं पूल झाला पाहिजे, ही अशी येथील प्रवासी नागरिकांची मागणी आहे. एकीकडे आज सोलापूर जिल्हा आणि तालुक्यामध्ये पालकमंत्री अक्कलकोट तालुक्यामध्ये दौरा आहे, परंतु बोरे उमरगीला एवढा पाणी आलेला आहे की या ठिकाणी पालकमंत्र्याचा कुठलाही या ठिकाणी दौरा नाही.
पाणी
ते सकाळी बघा दहाला वरे आलाय, पाणी बंद, वाहतूक बंद.
किती एकर शेत आहे आपल्या या ठिकाणी नदीच्या साईडला? किती एकर शेत आहे?
बघा, आम्ही तिघ भाऊ, एकोणीस वीस एकर जमीन.
तिघा भाऊला हे सगळं पाण्याखाली.
आम्ही हे पाण्याखाली.
काय काय पेरलो होतो आपण या ठिकाणी? काय काय पेरलो होतो?
हे सगळं आमचं फुल आहे बघा.
फुल आणि त्या ठिकाणी तुम्ही मका आणि ऊस लावला
मका ऊस
पूर्ण पाण्याखाली गेलेले.
हा.
तर तुमची काय मागणी आहे या ठिकाणी? बोरो आणि उमरगी आणि रामपूर या ठिकाणी काय केलं पाहिजे? शेतकऱ्यांना भरपाई मिळाली पाहिजे का?
हा हा.
नमस्कार, मी या ठिकाणी बोरे उमरगीच्या परिसरात थांबलेलो आहे. अ, पुण्यावरून काही नागरिक अ, वाहनाने बो- बोरी रामपूर या ठिकाणी अडकलेले आहेत. अ, अनेक ठिकाणी नंदुर्गी या ठिकाणी अ, देव यात्रा असून, देवाची यात्रा असून या परिसरात त्यांनी अडकून बसलेले आहेत. अ, सर, किती वाजता आपण अडकून बसलेले?
मी सकाळी नऊ वाजता आलो.
सकाळी नऊ वाजता आले. तर नऊ वाजता पाणी पूर्णपणे पाणी पुलावर गेले. आता आपण किती वाजेपर्यंत थांबलेलो आहे?
तरी पाच सहा तास झाले.
पाच सहा झालेले. बरं, आपल्या आता या ठिकाणी काय झालं पाहिजे, तुमची काय मागणी?
इथं काहीतरी जसं व्हायला पाहिजे, ब्रिज ब्रिज काहीतरी व्हायला पाहिजे. प्रत्येक वेळी पाऊस आले की असं पाणी येतं, त्याच्यामुळे आपल्याला
बरं, आपण कुटुंबासहित आले ताई, आपण किती वाजता थांबलेलो?
साडेनऊ वाजता.
साडेनऊ वाजता. अं, या ठिकाणी उड्डाणपूल झाला पाहिजे तुमची मागणी. साडेनऊ वाजेपर्यंत आपण थांबलेलो. आता किती वाजले? तीन चार वाजता आले. बरं सर, आपण या ठिकाणी पुण्यावरून आलेलो आहे आणि देवासाठी यात्रा चाललो होतो, परंतु इथं तुम्ही अडकलेले आहे आणि आता किती वाजेपर्यंत तुम्ही इथं थांबणार?
आता पाणी उतरुस्तवर, पाणी किती वाजता उतरतंय ते बघणार. आता सकाळपासून ते त्यासाठी थांबलेले तिकडे मंदिराला जायचं मग.
अ, या ठिकाणी पुण्यावरून आलेले जे भक्त नागरिकांनी अ, मैंदर्गीला जाण्यासाठी या ठिकाणी पुला अ, बोरे उमरगी आणि रामपूरच्या परिसरातच अडकलेले आहेत. तर आपलं नाव सांगा सर, आपण या ठिकाणी अ, कसं कुठं चाललो होतो सर? नमस्कार, मी या ठिकाणी बोरो उमरगीमध्ये थांबलेला. गेल्या चार दिवसापासून या ठिकाणी पाणी आपण पाहत आहे. अ, चार दिवस झाले या ठिकाणी पावसाचं पाणी आणि इथून अ, पाणी जात असताना पूर्णपणे या ठिकाणी रस्ता पूर्ण जाम झालेला आहे आणि सकाळपासून या ठिकाणी अ, हे आपले ड्रायव्हर बांधव आहेत. कधीपासून थांबला सर आपण सांगा?
चार तास जाऊ थांबलो. आम्ही कडामधून आलो आणि आलो होतो पंढरपूर. पंढरपूर मधून आम्हाला जायचं होतं अक्कलकोटला. अक्कलकोटवरून आम्ही गंगापूरला जायचं होतं आम्हाला. तर या पाण्याच्या स्थितीमुळे आम्ही इथे अडकलेलो आहे. चार तास झाले. आता इथून आम्हाला जायचा मार्ग कुठून आहे?
सर, आता तुमची यांची मागणी आहे की या ठिकाणी बोरे उमरगे ते बुधनी आणि गाणगापूर आणि हैदराबादला जे रोड जातो, ही रोड या ठिकाणी फुल मोठं फुल होण्याची मागणी आहे. सर, आपलं काय मागणी आहे सांगा.
ह्यावरती मोठा पूल पाहिजे आणि ह्या मोठ्या पुलामुळे या लोकांचं कधीही म्हणजे अं, रहदारीचा संबंध आहे जायचा विषय ते अडून जाईल. इथे आता बारका एक मुलगा होता मगाशी, ते पाण्यामध्ये वाचला गेला.
आता त्यासाठी काय करायचं प्रशासन सांगायला पाहिजे.
लहान मुलगा या ठिकाणी कशासाठी आला होता? इथं पोलीस प्रशासन आणि शासनाचे माणसं नाहीत.
या पोलीस प्रशासन इथं आहेच नाही. डायरेक्ट ते गाडीवरून आलेलं मुलगा होतं छोटा, तो मा मुलगा उतरला, तो पाणी बघून गाडी डायरेक्ट इथं आली. प्रशासन नाही, कोण नाही, काय नाही. प्रशासन नसल्यामुळे तो मुलगा इथं आला आणि पाण्यामध्ये गेला होता. त्या माणसाने आपल्याला मी तो वाचून घेतलेला आहे त्या मुलाला. ते प्रशासनाला ठरवायला पाहिजे काय करायचं. पाणी कधी उतरणार आणि माणसं कशी जाणार?
तुम्ही इथून डायरेक्ट आता रात सकाळी येऊन थांबलेला आहे.
हम्म.
आता कि- किती गाड्या आहेत तुमच्या असं अंदाज?
आमच्या दहा गाड्या आहेत अजून पाठीमागे. हम्म. तालुक्यातल्या काय तालुक्यातील लोक आले भरपूर देवदर्शन घ्यायला गंगनापूरला जाणार आहेत. पण आता त्यांना जायचा मार्गच नाही, आता कुठून जाणार त्यांनी?
या ठिकाणी आपण बघत आहे बोरा बोरा उमरगी आणि मिरजगी आणि या ठिकाणी पाणी फुलपणे भरलेलं आहे. पूर्ण गावाचा संपर्क तुटलेला आहे. या ठिकाणी यांची मागणी आहे की या बोरा उमरगीमध्ये मोठा पूल झाला पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. शासन अशाकडे लक्ष देतील का? सध्या बोरा उमरगीमध्ये गावामध्ये पाणी चाललेलं आहे. एवढं पाणी भरपूर झालं आहे की गावात गावाच्या लोकांना एक आव्हान आहे की गावाच्या साईडचे लोक आहेत ते गाव गावाच्या बाहेर त्यांना जागा दिला पाहिजे. बोरा उमरगीमध्ये अनेक ठिकाणी पाणी साचलेलं आहे. पूर्णपणे तो रस्ता पूर्ण पॅक झालेला आहे. पाणी आतापर्यंत अजून पुन्हा वाढू लागलेलं पाणी.